शासनानं पन्हाळ्याच्या जागतिक वारसा स्थळात समावेश केलाय. 6 मार्च रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पन्हाळ्यावर पन्हाळा महोत्सवासाठी आले होते. आमदार विनय कोरे यावेळीही उपस्थित होते. यावेळी झालेल्या भाषणात दोघांनीही पन्हाळा किल्ल्याचा जागतिक वारसा स्थळात समावेश झाल्याची घोषणा केली. या घोषणेनं पन्हाळावासियांनी त्यांची चांगलीच धास्ती घेतली आहे. कारण शासनाच्या या धोरणामुळे पन्हाळा नागरिकांवर अनेक निर्बंध येणार आहेत. इतर किल्ल्यापेक्षा येथील परिस्थिती वेगळी आहे. इथं पूर्वीपासून मानवी वस्ती आहे. शासनाच्या या निर्णयास कडाडून विरोध करण्याचा निर्णय कृती समितीच्या बैठकीत देण्यात आला. याप्रसंगी पन्हाळा बंदची हाक घेण्यात येईल असाही इशारा देण्यात आलाय.
रद्द झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. वर्ल्ड हेरिटेज रद्द झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
केंद्र शासनानं किंवा राज्य शासनानं पन्हाळगडाचा जो वर्ल्ड हेरिटेज म्हणजे ऐतिहासिक जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे किंवा त्याची जी कारवाई सुरू आहे त्यासाठी आम्ही पन्हाळ्याचे सर्व नागरिकांचं एकत्र मिटिंग घेतली आणि या गोष्टीला कडाडून आणि तीव्र विरोध करण्याचा आमचा निर्णय झालेला आहे. पन्हाळा किल्ला हा जरा महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील एकमेव असा किल्ला आहे की जिथे मोठ्या प्रमाणात लोकसंख्या आणि इथं जवळ 80-70 वर्षापूर्वी इथं नगरपालिका स्थापन झालेली आहे. इथं शासकीय कार्यालय तालुक्याचं ठिकाण आहे. इथं जवळ 3500 इतकी लोकसंख्या आहे. पण हा किल्ला जर का जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश केला तर अनेक निर्बंध लादले जातील व आम्हाला इथल्या लोकांना व नागरिकांना राहण्याचं मुश्किल व बाकीच्या शासकीय कार्यालयसुद्धा हलवले जातील. या गोष्टीला आम्ही पन्हाळ्यातील सर्व नागरिक विरोध करणार आहोत. वास्तविक पन्हाळा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्यापासून जो किल्ल्यावर जी नागरिकांची वस्ती आहे, या किल्ल्यावर जे ऐतिहासिक इमारती सुस्थितीत आहेत त्या आम्ही व आमचे पूर्वज इथं राहिल्यामुळं आज जर का आम्हाला इथून जर का विस्थापित करणार असेल तर ह्या जागतिक वारसा स्थळात समावेश करून या किल्ल्याचा शासन नेमकं काय साधणार आहे? तर या गोष्टीला शासनाला आम्ही आज या नागरिकांच्या वतीने ठामपणे सांगतोय की कोणत्याही परिस्थितीत आम्ही वर्ल्ड हेरिटेजमध्ये पन्हाळ्याचा समावेश करू देणार नाही. यासाठी आम्ही अंतिम कोणत्याही पद्धतीची लढाईसाठी आम्ही सर्व पन्हाळकर सज्ज आहोत.
वर्ल्ड हेरिटेजमध्ये घेण्यासाठी एकूण जे 12 किल्ले आहेत त्यामध्ये पन्हाळा किल्ल्याचा समावेश केलेला आहे. पण बाकीचे जे 11 किल्ले आहेत त्या किल्ल्यावर मानवी वस्ती नाही आहे. परंतु पन्हाळा असा एकमेव किल्ला आहे की ज्या किल्ल्यावर 400-500 वर्षापासूनची इथे या ठिकाणी वस्ती आहे आणि या ठिकाणी नागरिक वस्ती असल्यामुळेच या ठिकाणचे जे सगळे मॉन्युमेंट आहेत ते चांगल्या अवस्थेत आहेत. आणि रायगडसारख्या ठिकाणी किंवा अन्य ठिकाणी वस्ती नसल्यामुळे तिथले सगळे किल्ले मॉन्युमेंट नामशेष झालेले आहेत. पण केवळ आमच्या मानवी वस्तीमुळे किंवा आमच्या नागरिकांच्यामुळे हे मॉन्युमेंट राहिलेले आहेत. पण नागरिकांच्या हक्कावरच जर गदा आणून आणि पूर्ण नागरिकांना अंधारात ठेवून हे जे वर्ल्ड हेरिटेजचं काम चालू आहे त्याबद्दल आमचा सर्व नागरिकांचा याला तीव्र विरोध राहील. आणि आम्ही भविष्यात हे या वर्ल्ड हेरिटेजला शेवटपर्यंत आम्ही विरोध करून नागरिकांच्या व्यवसायावर, नागरिकांच्या हक्कावर, नागरिकांच्या बांधकामावर जर बंधनं येत असतील तर आम्हाला हा वर्ल्ड हेरिटेजला आमचा पूर्णपणे विरोध राहील.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
पन्हाळगडावरील सर्व नागरिकांच्या वतीनं आज एक महत्त्वाची मीटिंग घेण्यात आली. त्या मीटिंगमध्ये असं ठरण्यात आलं आहे की वर्ल्ड हेरिटेज साईट नॉमिनेशनमध्ये पन्हाळा गेलेला आहे, तर त्याला आमच्या गाववाल्यांचा पूर्णपणे विरोध आहे. आणि वर्ल्ड हेरिटेजमध्ये 11 किल्ल्यामध्ये वस्ती नाही, एकच किल्ला पन्हाळगड असा आहे की तिथं अंदाजे 300-400 वर्षापूर्वीपासूनची वस्ती आहे आणि इथं वस्ती असल्यामुळं हा किल्ला त्यातून वगळून अन्य ठिकाणी कोणताही महाराष्ट्रातील किल्ला घेतला तर चालेल आणि गाववाल्यांचा आमचा वर्ल्ड हेरिटेजला विरोध राहील.
यावेळी माजी नगराध्यक्ष चंद्रकांत गवंडी, आसिफ मोकाशी, माजी उपनगराध्यक्ष चेतन भोसले, जमीर गारदी, रवींद्र तोरसे, माजी नगरसेवक जीवन पाटील, सतीश भोसले, मुबारक मुजावर, धनंजय बच्चे, प्रकाश गवंडी, दिलीप दळवी तसेच गडावरचे नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. AB9 मराठीसाठी शहाबाज मुजावर, पन्हाळा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.